जानकरांमुळे मोहिते पाटलांची खासदारकी कन्फर्म झाली आहे. माढा आणि रणजितसिंह निंबाळकरांना पाडा अगदी एखाद्या म्हणीसारखं यमक जुळून यावं असं माढ्याचं राजकारण जुळून आलंय. निंबाळकरांना खासदारकीचं तिकीट रिपीट होतं काय? मोहिते पाटील नाराज होतात काय? फडणवीसांची मनधरणी करून सुद्धा Dhairyasheel Mohite Patil हाती तुतारी घेतात काय? माढ्याच्या जागेवरून सिनेमातल्या घडामोडींसारखं राजकारण क्षणाक्षणाला बदलत होतं. पण चित्रपटात क्लायमॅक्स आला आणि पडद्यावर एक नवा चेहरा फ्रंटला आला तो म्हणजे उत्तमराव जानकर. फडणवीसांनी जानकरांची भेट घेण्यासाठी त्यांना स्पेशल जेट पाठवलं. फडणवीसांसोबत साधक बाधक चर्चा झाल्यानंतरच दोनच दिवसात त्यांनी Sharad पवारांची भेट घेतली आणि अखेर उत्तमराव जानकर हे मोहिते पाटलांच्या तुतारीला साथ देणार हे कन्फर्म झालं. पण मोहिते पाटील या नावाचा दबदबा पुऱ्या जिल्ह्यात असताना उत्तमराव जानकर या स्थानिक चेहऱ्याला सगळेच पक्ष इतकी व्हॅल्यू का देत आहेत? जानकर सोबत आल्याने मोहिते पाटलांचा माढ्यातील विजय पक्का मानला का जातोय? उत्तमराव जानकर यांची खरी ताकद नेमकी काय आहे? पवारांनी फडणवीसांना पुन्हा एकदा कसा खो दिलाय? यात सगळे इंटरेस्टिंग प्रश्नांची उत्तरं शोधूयात आजच्या या व्हिडिओमधून. हॅलो मित्रांनो, मी तेजश्री हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं तिकीट रिपीट करत भाजपने आघाडी घेतली, पण त्यानंतर मोहिते पाटील कुटुंब नाराज झालं. त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न अपयशी ठरले आणि Sharad पवारांनी डाव साधला. धैर्यशील मोहितेंनी हाती तुतारी घेतली आणि Sharad पवारांनी भाजपला पहिला शह दिला. पण पवारांनी माढ्यात सर्वात मोठी लीड घेतली ती उत्तमराव जानकरांना सोबत घेऊन. माढ्यातून मोहिते पाटील प्लस रामराजे अशी ताकद असली तरी धनगरांची मोठी ताकद माढ्यात पाहायला मिळते. मोहिते पाटील आणि रामराजे हे मराठा समाजाचं सोशल इंजिनिअरिंग करू शकतात, मात्र धनगर समाजाची एकगठ्ठा मतं कशी मिळवावी यासाठी दोन्ही आघाड्यांकडून प्रयत्न झाले. Sharad पवारांनी याची सुरुवात करत महादेव जानकरांना माढ्याच्या जागेवरून पाठिंबा जाहीर केला. जानकर आणि Sharad पवारांची भेट झाली, पण त्यानंतर जानकर अचानक सागर बंगल्यावर गेले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांची समजूत काढली, त्यांना परभणीतून लढण्याची ऑफर दिली आणि जानकर महायुतीतच राहिले. यानंतर मोहिते पाटलांना तुतारीच्या चिन्हावर उमेदवारी मिळाली. तेव्हा माढ्यात मराठा विरुद्ध मराठा असं लोकसभा लढतीला स्वरूप आलं. अशा वेळेस निर्णायक मतदान टाकणारा धनगर समाज कुणाच्या बाजूने असणार हा मोठा प्रश्न होता. आणि अशा वेळेस नाव समोर आलं ते उत्तमराव जानकर यांचं. जिल्ह्यातील धनगर समाजांचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. विजयसिंह मोहिते पाटलांना विरोध करूनच त्यांचं राजकारण तरलं. माळशिरस तालुक्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर उत्तमराव जानकरांचा होल्ड चांगला आहे. धनगर समाजाच्या या नेतृत्वाखाली अनेक ग्रामपंचायतीचे सरपंचही काम करतात. त्यांचा स्वतःचा मुलगा हा वेळापूर गावाचा सरपंच आहे.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांच्या विरोधात त्यांचा निसटता पराभव झाला होता. एकूणच गणित मांडलं तर उत्तमराव जानकर यांची स्वतःची लाख दीड लाखाच्या आसपास वोट बँक आहे. त्यामुळे हा जानकर सोबत असणं हे नेहमीच प्लस मध्ये जाणार होतं. मोहिते पाटलांचं जुनं वैर असल्याने जानकर हे महायुतीसोबत होते. मात्र लोकसभेच्या तिकिटातून पत्ता कट केल्याने ते नाराज होते. महायुतीकडून सोलापूरचं तिकीट देण्यात येईल असा शब्दही आपल्याला दिल्याचा आरोप उत्तमराव जानकरांनी केला होता. महायुतीत आपली फसवणूक झाल्यानं उत्तमराव जानकरांनी तुतारी हाती घेतलेल्या मोहिते पाटलांना बळ देऊन काट्याने काटा काढणार अशी कुणकुण होऊ लागली. अर्थात जानकरांसारखा ग्राउंड मास बेस असणारा नेता तुटणं भाजपला परवडणारं नव्हतं. म्हणूनच फडणवीसांनी आपला प्लॅन बी ऍक्टिव्ह केला. जानकरांसाठी त्यांनी बारामतीला स्पेशल चार्टर प्लेन पाठवलं. त्यांना नागपुरात चर्चेसाठी बोलावून घेतलं. जानकर फडणवीस अशी अनेक तास चर्चाही झाली. चर्चा सकारात्मक झाली असल्याचं सांगत जानकर महायुतीसोबतच राहतील हे फडणवीसांनी पक्क केलं. मात्र यांना विधानसभा आणि विधान परिषदेचा शब्द देऊन फडणवीसांनी माढ्यात निंबाळकरांसाठी डॅमेज कंट्रोल केलं होतं. पण गेम चेंजर Sharad Pawar यांनी यात उडी घेतली. उत्तमराव जानकर यांची दोनच दिवसात भेट घेत त्यांना तुतारीसोबत घेतलं. कित्येक वर्षांचं राजकीय वैर विसरून मोहिते पाटील आणि जानकर या नेत्यांनी कडाडून गळाभेट घेतली. त्यामुळे जानकरांची ताकद आता फायनली मोहिते पाटलांच्या बाजूने लोकसभेवेळेस दिसणार आहे. Sharad Pawar आंनी टाकलेली ही गुगली अनेक अर्थाने महत्वाची आहे. नंबर एक, उत्तमराव जानकर सोबत आल्याने माढा, सोलापूर आणि बारामतीतील धनगर समाजाची मतं तुतारीच्या बाजूने वळती करून घेतली गेली. नंबर दोन, एकट्या माढ्यात मोहिते पाटलांच्या बाजूने दीड सव्वा दीड लाखाचं मत निवडणुकी आधीच जोडलं गेलं. नंबर तीन, विधानसभेसाठी तुतारीला माळशिरसमधून उमेदवार मिळाला. Sharad Pawar आंनी एकाच दगडात अनेक पक्षी मारल्याने मोहिते पाटील यांचा माढ्यातील विजय जवळपास कन्फर्म झालाय. मोहिते पाटलांच्या रूपाने मराठा, सुशील कुमार शिंदेंना सोबत घेत दलित आणि जानकरांच्या रूपाने धनगर समाजाला जोडून पवारांनी माढ्यात मोठं सोशल इंजिनिअरिंग घडवून आणलंय. थोडक्यात काय तर पवारांनी जानकरांच्या बदल्यात जानकरांना पळवून नेत आपल्यालाच तेल लावलेला पैलवान का म्हणतात याची पुन्हा एकदा चुणूक दाखवून दिली आहे. बाकी माढ्यातील Sharad Pawar आंच्या या मास्टर स्ट्रोक बद्दल तुम्हाला काय वाटतं? जानकर यांच्या येण्याने मोहिते पाटलांची खासदारकी कन्फर्म झालीय असं छातीठोकपणे खरंच सांगता येईल का? तुमचा अभ्यास काय सांगतो? तुमची मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.